Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात कर्जतमध्ये निदर्शने. बांगलादेशातील हिंदू जनतेवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात कर्जतमध्ये निदर्शने करण्यात आली. यामुळे हिंदू समाजाच्या संघटित आवाजाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. कर्जतच्या टिळक चौकात विविध संघटनांच्या सहभागाने नागरिकांच्या सह्या घेण्याचे अभियान राबवून मोठे जनसमर्थन मिळवले आहे. यावेळी नागरिकांनी केलेल्या सह्यांचे निवेदन कर्जत रायगडचे प्रांताधिकारी यांना देण्यात आले. सकल हिंदू समाजाच्या पुढाकाराने तयार झालेल्या या निवेदनात बांगलादेशातील हिंदूंच्या समस्या मांडून आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे तत्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सेवा भारती व भारतीय जनता पार्टी या संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. नेत्यांनी जागतिक स्तरावर दबाव निर्माण करण्यासाठी अधिक व्यापक प्रयत्नांची गरज असल्याचे सांगितले. कर्जतच्या ठिकाणी हिंदू समाजाने एकत्र येऊन बांगलादेशातील हिंदूंवरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हा एक महत्त्वाचा सामाजिक व जागरूकता निर्माण करणारा उपक्रम ठरला आहे.
देशामध्ये केवळ हिंदू आहेत या कारणास्तव तिथलं युनुस सरकार जे आहे अनेक अत्याचार करत आहे. वेगवेगळे कारणं दाखवून तिथलं इस्कॉन मंदिर असेल किंवा धार्मिक जे धर्मगुरू असतील हिंदूंचे, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत आणि गेले 5-6 महिने हिंदूंच्या मानवी हक्कांची मोठ्या प्रमाणात गळचेपी होते. उद्या आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवस आहे. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर सर्व हिंदू संघटना असतील किंवा अल्पसंख्याक असतील, हिंदू असतील, जैन असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, हे सर्व अल्पसंख्याकांचा जो अनमनी अत्याचार होत आहे त्याच्या विरोधामध्ये सह्यांची व्यापक मोहीम आणि देशभर राष्ट्रपतींना, राज्यपालांना किंवा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव तयार व्हावा की मानवी जे हक्क आहेत हे केवळ मुस्लिमांनाच नाही तर सर्व हिंदूंना देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत, त्याची रक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारचा संदेश देण्याकरता हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
भारत माता की.